आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जय भीम.
नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण चाकूरच्या या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहोत. या ठिकाणी VS पॅन्थरचं आंदोलन चालू आहे. माझ्यासोबत VS पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष शरद किनीकर आहेत. सर उठून. शरद किनीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. काय मागण्या आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. काय सांगाल, आपल्या मागण्या काय आहेत?
नमस्कार, मी शरद किनीकर, VS panther जिल्हाध्यक्ष आहे. आमच्या मुख्य मागण्या आहेत, शासनाने जो ड्रायव्हरसाठी जाचक व चुकीचा काढलेला GR आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. जिल्हा परिषद शाळा जे खाजगीकरण करतायत ते खाजगीकरण न करता त्याला विशिष्ट आणि चांगला निधी उपलब्ध करून द्यावा, ही पण मागणी आहे. TCS IBPS कंपनीमार्फत जो परीक्षेसाठी जो आवेढवे जो फीस आकारून ज्या सामान्य माणसाची लूट करतायत ते थांबून ते लोकसेवा अंतर्गतच पदे भरण्यात यावी. तलाठी भरती घोटाळ्यातील आरोपीवर दंडात्मक कारवाई करावी. अनुसूचित जाती सर्व वसतिगृहांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. तसेच नोकर भरती परीक्षा फॉर्मची फीस कर्नाटक राज्यामध्ये 1000 रुपये आकारले जातात आणि वर्षभर फीस भरले त्याचे फॉर्म भरले जातं. ते पण आमची मागणी आहे की कर्नाटक राज्याच्या धर्तीवरती आपली इथं मागणी धर्तीवरती घेण्यात यावी. शिष्यवृत्तीचे वितरण व्यवस्थित करावे. गावठाण जागेत जे वस्ती करून राहिलेले आहेत त्यांची आपण कबाले तात्काळ देण्यात यावे. ज्या गावाला स्मशानभूमी नाही तेच म्हणजे विशिष्ट म्हणजे एक बौद्ध धर्मासाठी, मातंग समाजासाठी किंवा इतर म्हणजे कोणी एक विशिष्ट जातीसाठी नसता सार्वजनिक जे स्मशानभूमी आहे ते उपलब्ध करून द्यावे.
जर आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर काय करणार?
आमची मागणी. या आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आज रस्ता रोको केले तर उद्या आम्ही शासनाला रस्त्यावर फिरू देणार नाही हे सांगतोय आम्ही तुम्हाला.
निश्चितच आज हे रस्ता रोको आहे. येणाऱ्या काळामध्ये जर मागण्या मान्य नाही झाल्या तर निश्चितपणे या ठिकाणी भव्य असं रस्त्यावर न फिरू देण्याचं या ठिकाणी त्यांनी आव्हान केलेलं आहे. या ठिकाणी VS पॅन्थरचे विशाल गायकवाड आहेत. त्यांचं मत काय आहे आपण जाणूया. या समोर या. लाईट चालू. थोडा बोल.
यानंतर इथे VS panther युवा संघटनेच्या वतीने चाकूर येथे रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
या आंदोलनाची प्रमुख मागणी अशी आहे की शासनाने ड्रायव्हरसाठी जी जाचक अटी काढलेली आहेत तो GR तात्काळ रद्द करावा व सर्वसामान्य ड्रायव्हर लोकांना यातून सुटका करावी, जेणेकरून सर्वसामान्य कुटुंब हे सुखरूप राहील. ॲक्सिडेंट हा कोणी जाणून बुजून करत नसतो, तो क्षणात होत असतो. या सर्व बाबीचा विचार करून ह्या अटी त्वरित रद्द करण्यात याव्या, एवढीच VS panther युवा संघटनेची प्रमुख मागणी आहे. माननीय विनोद भाऊ खटके, सचिनजी मस्के यांच्या नेतृत्वात VS panther संघटना जिल्हाभरात काम करत असून यानंतरच्याही काळात अनेक शिक्षणावरच्या या इतर कुठल्याही शासनानं काढलेले जाचक अटी तात्काळ रद्द करून सर्वसामान्य लोकांना न्याय द्यावा, एवढीच आमची भूमिका आहे.
निश्चितच या जाचक अटी आणि जाचक नियमावली जे निर्माण केली गेली आहे हे रद्द करावे आणि सामान्य जनतेच्या हिताचे प्रश्न या ठिकाणी मांडले जावेत, यासाठी VS पॅन्थरच्या वतीने हे जनआंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन आदेश बनसोडेसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं. शिक्षण आमच्या हक्काचं. जय भीम.